मित्रांनो, कशा आहात मित्रांनो? I hope की तुम्ही सगळे चांगले आहात आणि मी पण बरं आहे. सध्या सध्या मला सर्दी झाली थोडी. आता बघू शकता तुम्ही, इथं पाणी चालू आहे ना. हे पा, आहे का आहे का आहे का? ऊन पडलेलं आहे चांगलं म्हणून सोलर दाखलं म्हणजे इथून दिसतं. हा ते पा, ते पा तिकडं दिसलं का? म्हणून जास्त पाणी चालू आहे. काही काही फोर्स म्हणजे पाणी सोडलेलं आहे विहिरीत, काही इकडे चालू आहे. तुम्ही काय करा माहिती का, आता लगेच तुम्ही दुसऱ्या लोकांना शेअर करा आणि सबस्क्राईब करा तुम्ही नसेल केलं तर. तर चालू आहे मस्त पाणी, सबस्क्राईब करायला सांगा त्यांना पण. चालू आहे मस्त पाणी. इकडं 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 आत्ता भरलं पाणी. इकडे गाया वगैरे बांधली. आता सध्या इथं आभाळ नाही आहे, त्याच्यामुळं सूर्य चमकू राहिला चांगला आणि सगळीकडे आपल्याला हिरवगार दिसन, हिरवं हिरवं सगळीकडेच आता. आणि ते तिकडे दादा बसले. दादा काय करू राहिले? मित्रांनो, हे बा आमचं वासरू, हे बा आहे का? ऐ इकडे पार रे, इकडे पाय. ते बा कसं ऐकत आमचं, आहे का? इकडे पाय, आहे का? पा ऐकत तुमचं वासरू. चाललेलो मी आता भैयाकडे. ते बा तिकडे जाऊन ते वर नसून नाही नाही दिसू राहिले इथून. इकडं उभी आहे गाडी. हे बा, हे का, हे बा कारड एक आहे, एक आहे, आहे का? तर आलो मी परत आखाड्यावर. हे बा आहे का? तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि जर का तुम्ही ब्लॉगवर म्हणजे या चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तक के लिए बाय.